नमस्कार, मी Seema Shinde. ghraguti recipe या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आंबाडीच्या फुलाची चटणी. तिखट, गोड, आंबट अशी ही चटणी बनवणार आहे. चला तर मी आता कशी बनवणार ते तुम्हाला दाखवणार आहे. आज मी बनवणार आहे आंबाडीच्या फुलाची चटणी. तुमच्याकडे काय म्हणतात याला नक्की कमेंटमध्ये सांगा. आंबाडीचे बोंडे म्हणतात किंवा फुलं म्हणतात याला. तर याची आता आपण चटणी करणार आहे. आता हे छान पाण्यात धुवून घेतलेले आहे मी. आता याच्या अशा पाकळ्या काढायच्या आपल्याला. आता या सर्व पाकळ्या काढून घेते. अशा पद्धतीने आपण सर्व ह्या पाकळ्या काढून घेणार आहे. आंबाडीच्या फुलाच्या आपण ह्या पाकळ्या काढलेल्या. आता हलकंसं आपण याला भाजून घेणार आहे. त्याचबरोबर लाल मिरची भाजून घेणार आहे. हलकशी आपण ह्या पाकळ्या भाजून घेऊ. आता हे भाजून झालेलं आहे आपलं छान. आता याला थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आंबाडीची फुलं भाजलेले थंड झालेले आहे. आता आपण याला बारीक करू. बारीक केलेले लसण आहे, गूळ, जिरे, चवीनुसार मीठ. तर त्याला आपण बारीक करून घेणार आहे. सांबार, अद्रक. आंबाडीच्या फुलाची चटणी तयार झालेली आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही चटणी केलेली आहे मी. तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशाही सोबत खाऊ शकता, कारण मी मिरचीचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.